हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका न्यू ब्लॉग मध्ये. तर आपण आज जाणार आहोत बीडला. तर बघू शकता इकडं संगम आहे, इकडं अण्णा आहेत. अण्णाचा व्हिडिओ आताच पोस्ट झालेला आहे आणि अण्णाच्या गळ्यात बघू शकता रुद्राक्ष आणि हे अण्णाचा व्हिडिओ पोस्ट झालेला आहे.
Video video video
लवकरात लवकर अण्णाच्या यूट्यूब चॅनलला जाऊन हा व्हिडिओ बघावे. तर अण्णाच्या चॅनलचं नाव आहे एन्झो सचिन. तर भाऊचं चॅनलचं नाव आहे ऑफिशियल संगू आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Ezonvishwanath, जे की ह्याच्यावर ब्लॉग पडणार आहे व्हिडिओ.
ऑफिशियल सांगू.
तर ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे असं क्लिक करा, धडेल वाजाव, म्हणजे की रोज रोज आपले व्हिडिओ पडतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर चला आता बघा ही अण्णाची कार आहे. तर आपण आम्ही ह्या कार मधून जाणार आहोत आता. तर चला चला आता ढकली.
आता आलं बघ भारी.
बघा अण्णाचे फॅन भेटलेले आहेत, अण्णाचे सबस्क्रायबर भेटायले आहेत. बघा संगम भाऊ, संगम भाऊ आपला फोटोशूट करण्यात बिझी आहे. तर त्याच्यानं आपलं काय नाही मित्रांनो, आपण असं ब्लॉग शूट करायचं. हे बघा आता फोटो काढाय काढ काढायले अण्णाचे फॅन अण्णासोबत. बघा नुसता धिंगाणा आहे अण्णाचा. अण्णाचा हे व्हिडिओ बघितला असेल पस्तीस भाकरी खायचा, तर लय फेमस झालाय माहिती आहे का, ते पस्तीस मिलियनला व्हिडिओ गेलेला आहे. तर त्याच्यानंतर अण्णाचे फॅन इतके झालेले आहेत. कुठं बी फॅन आहेत, कुठं बी विषयच नाही अण्णाचा.
व्हिडिओ अपलोड करायचे होते पुन्हा रनिंग.
हा कॉपी करायची नाही. चला मित्रांनो आता कार मध्ये बसूया. संगम बसले, अण्णा बसले, आता मी राहिलो इथं बसायचं. हे बघा चिकुल, चिकुल उडतंय म्हणून मी आता पलीकडून बसतो. चला तर बघा मित्रांनो आपण आलेलो आहोत आता केज पस्तोर. केजचा रस्ता, केज गेला मागी. आता हे बघा अण्णा गाडी चालली आहे बघा, आणि भाऊ संगम मागे बसलेला आहे. तर चला आता आपण पुढल्या म्हणजे जाऊयात बीड मध्ये, बघूत काय. मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत नाश्त्याला. तर चला अण्णा,
चिकन मटन शिवाय काहीच खात नाही आम्ही.
मायला काय फालतू बोल. तर चला हे बघा हे अण्णा उतरले. हा राईट, चला
काय चाललं मालक? हा हा. हे द्या की बनवून द्या जरा चांगले. कुठे दौरा?
अण्णाचे फॅन.
दौरा कुठे? दौरा बीडला. काय मटणावर आहेत का? हा.
तर बघा मित्रांनो आता इथे बसलेले आहो आम्ही. तिकडं पोहे बनायलेत,
हा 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 इकडं इकडं.
Self service direct.
हा, सेल्फ सर्व्हिस. घे घे.
हा कांदा द्या की बारीक कापलेला असला तर.
चला मित्रांनो, आपण टेस्ट बघू कशी आहे. एकच नंबर. तर नाश्ता झालेला आहे मित्रांनो, आता आपण जाणार आहेत बीडच्या रस्त्यानं. तर चला. हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीडमध्ये आणि हे आहे रिचचं चिकन शॉप. तर इथला प्रमोशनचा व्हिडिओ आहे. तर चला, अण्णा गेलेत आता मधी, आपण बी जाऊया मधी. तर चला, अण्णा बसलेले आहेत जाऊन. चला आपण आता शूट घेऊ इथलं. तर बघा मित्रांनो, मी अण्णा चेस खेळायला आलो इथं. असली मजा येऊ लागली ना, काय सांगू तुम्हाला. कळडा तर काहीच झालं, उगं कोणाच्या बी कोणी बी घोड्या मारला तर माहित आहे का मित्रांनो. अण्णा इथं चेस खेळायले.
चेस खेळून झालाय म्हणून तू आली.
हा, अण्णाचं चेस खेळून झाले. अण्णा कसा आहे अनुभव?
संडास लागत नाही चेस खेळल्यावर, एवढं मला माहिती आहे.
धन्यवाद धन्यवाद. अण्णाचं भावी मार्गदर्शन आहे. सरना असं खूप छान गेम खेळायला आहे. सरला खरंच खूप छान गेम खेळायचे. आणि हे बघा आमचे हे लुडो ह्याचा गेम खेळत आहे. हो का, असं मारायची खटके धडाधड नुसतं. अहो लय मजा येते. आणि हे कुठं आहे माहित आहे का मित्रांनो? हे आहे रिच बीड, जालना रोड बीड. तर एकदा नक्की यावे इथं. गेम आहेत, खायला आहे. मी व्हेजिटेरियन असल्यामुळे मी काही खात नाही. हे बघा मस्त इथं मेनू आहे, संपूर्ण स्मूदी आहे, सगळं आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्यावे. तर हॅलो मित्रांनो, तर आम्ही बघा इथं जिमला आलेलो आहोत वरी. तर बघा हे इकडं आता अण्णा शूटमध्ये बिझी आहेत. तर आम्ही आता जिम बघून घेऊ. व्हिडिओ बी काढू आपण. अण्णाचा सत्कार पण केला चारशे के झाल्याबद्दल. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय उदगीरकड. तर बघा संगम मागे एडिटिंग करत बसलाय, अण्णा गाडी चाललाय, इकडं भैया मस्त नजारा बघत बसले रस्त्याचा. तर मी इथं आहे, आता जात आहे आम्ही उदगीरच्या रस्त्यानं.
काय पाठ दुखायले का?
तर चला.